नाशिक
बोलू द्या, बोलू द्या. अनेक दिवसांपासून
यांचा जो प्रॉपर्टी एक्स्पो, त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. 14 ते 18 असं जवळपास 5 दिवस हा प्रॉपर्टी एक्स्पो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा त्याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत, सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्स्पोला येताना मला आनंद होतोय. 18 वर्ष सतत हा एक्स्पो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी 3-4 वेळा या एक्स्पोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडं डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्स्पोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
अनेक दिवसांपासून
तुम्ही नाशिकला ध्वजारोहण करता, मात्र पालकमंत्री पदाचा विषय गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यापासून खरं तर वादात सापडलेला आहे, मार्ग निघत नाहीये. आताच काही वेळापूर्वी तुम्ही भुजबळ साहेबांची प्रतिक्रिया ऐकली. काय नेमकं सगळं तुमचं यावर म्हणणं आहे?
आता झेंडावंदन तर मी करतोय ना, थोडं हळूहळू पुढे जाऊ ना. आता त्यांना झेंडावंदन करता नाही आलं, मी त्याला तुम्हाला करता नाही आलं. आता मला करता येतंय, थोडे पुढचं काय? तुम्ही असे अडचणीचे प्रश्न विचारू नका.
अधिकृत
आता जे काय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, ते नेते सगळे तो निर्णय घेतील तो मला मान्य राहील. आम्ही भानगडी करून काही उपयोग नाही. मला असं वाटतं मी कधी मागणी केली नाही, मी कधी रस्ता रोको केलं नाही, मी कधी पोस्टर बॅनर, मला फार ते आवडतही नाही. मला काही कोणी सांगितलं की पालकमंत्री तुझं पोस्टर, मी मोठं उतरून घे रात्रीच, मला असे विषय आवडतही नाही. पण मला वाटतं अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे. कुंभमेळा आपल्या समोर आहे, त्याचं नियोजन अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे. सगळ्या बैठकी, मिटिंग, साधू संतांच्या अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी चाललेलं आहे. टेंडर निघालेले आहेत, कामाला जोरात सुरुवात झालेली आहे. मला वाटतं आता 1.5 वर्षानंतर कुंभ होणार आहे आणि त्यासाठी आम्ही तयारीच्या दृष्टीने कुठेही मागे नाहीत. सर्व निधीची त्या ठिकाणी जी आवश्यकता आहे त्याची तरतूद झालेली आहे. केंद्र सरकारकडे आम्ही जाऊन आलेलो आहोत. राज्य सरकार सगळा निधी द्यायला तयार आहे आणि अतिशय सुंदर सुरक्षित असा कुंभ आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि रिंग रोड या कुंभाच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. जवळपास 6,000 कोटी रुपये खर्च करून तो नाशिक शहराला त्याच्या विकासाच्या दृष्टीने हा वरदान ठरणारा आहे. त्याची सुरुवात आता आम्ही टेंडरसुद्धा एक 10-15 दिवसामध्ये निघेल आणि ते काम 1.5 वर्षामध्ये कुंभपर्यंत पूर्ण करावं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
अनेक महिन्यांपासून भाऊ नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीचं वाद रखडलेलं आहे. महायुतीच्या सगळेच पक्ष नाशिक आणि रायगडवरती दावा करत आहेत, असं का?